तर पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण ताजं असतानाच हुंड्यापायी होणाऱ्या त्रासाला कंटाळून आणखी एका विवाहितेनं आयुष्य संपवल्याची घटना घडलेली आहे. पुण्याच्या हडपसरमध्ये एका विवाहितेनं आपलं आयुष्य संपवलं आणि यावर समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटतायत. या संदर्भात नागपूरच्या तरुणांनी आपली मतं जय महाराष्ट्रकडे व्यक्त केली. ऐकूयात.
महाराष्ट्रातील संस्कृतीचे माहेरघर ओळखल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली. वैष्णवी हगवणे या विवाहित तरुणीला हुंडाबळी द्यावा हुंडाबळी द्यावा लागला आणि समाजात जर बघितलं असेल तर आता संपूर्ण यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहेत. आपल्यासोबत काही तरुण आहेत, तरुणांच्या मनात काय आहे? आज समाजात जे काही विचित्र घटना घडली आहे याला तू कसा बघतोस?
अ, खरं तर जी घटना समोर आली आहे ती खूप मोठी दुर्दैवी घटना आहे. अ, ज्या प्रकारे हे हुंडाबळीच्या प्रकरण आहे, अशा कुठल्याही कुठलीही मुली, कुठलीही विद्या- वैवाहिक अ, स्त्री या हुंडाबळीला बळी न पडता एक चांगलं जीवन जगावं आणि हे जे हुंडा आहे हे प्रकरण अ, संपुष्टात यावं हे सर्व अपेक्षा ठेवतो. आणि मी जेव्हाही अ, भविष्यात लग्न करणार या हुंडा प्रकरणाला खरंच नकार करणार अशी अपेक्षा ठेवतो आणि भविष्यात कोणी वैष्णवी हगवणे असे प्रकरण भविष्यात न येवो अशी अपेक्षा ठेवतो समाजाकडून.
कसं बघतो एक तरुण म्हणून तो?
बरोबर आहे. काल जी घटना घडलेली आहे ना, ती असं म्हणजे इथून पुढे न होता प्रत्येक मुलांनी, मला तर वाटते सर्वजणांनी म्हणजे काही जणांनी हुंडा न घेतलेला बरोबर राहील. कारण जे काय अशा गोष्टी दुर्घटना घडतील ना, ते थोडे कमी होतील महाराष्ट्रामध्ये. हो.
आणखी एक महिला आहे, काय सांगाल तुम्ही की अशा प्रकारची घटना घडत आहेत आणि एक महिला म्हणून कसं बघता, कारण की तुम्ही विवाहित सुद्धा आहात?
जी आता वैष्णवी हगवणेची जी घटना आहे ती आता मी जस्ट पाच मिनिटापूर्वी स्क्रोल केली मोबाईलला आणि ते म्हणजे खूप भयानक आणि दुर्दैवी अशी घटना आहे की ते अगदी छोटं बाळ नऊ महिन्याचं आहे तिथे आणि खूप असं म्हणजे क्लेशदायक घटना आहे की त्याचा मी पूर्णपणे विरोध करते. आणि मी आज समाजाला एकच सांगू शकते की हुंडा देणारा जेवढा दोषी आहे तेवढा घेणारा पण आहे. आणि तुम्ही एका मुलीचं लग्न करताना पहिल्यांदा तिला तुम्ही स्वतःच्या पायावर पहिले उभं करा, सक्षम बनवा आणि नंतरच तिचं लग्न करा.
तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.